मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सण उत्सवाच्या काळात मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री का होते, तसेच सण उत्सवाच्या काळात जसे की दसरा, दिवाळी, गणपती, होळी, गुढीपाडवा अशा काळात मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या onlineshopping apps Amazon, Flipkart तसेच आपल्या शहरातील मॉल्स, दुकानदार वस्तूंवर मोठ्या प्रमाणात ऑफर तसेच डिस्काउंट देतात, तरी त्यांना कसं परवडतं हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. तसेच ही ऑफर देण्यामागचे कारण काय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सण उत्सवाच्या काळात खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होते, कारण या काळात लोक नवीन वस्तू खरेदी करतात, कुटुंबाला आणि मित्रांना भेटवस्तू देतात. भारतात अनेक सण विशेषतः दसरा, दिवाळी आणि गुढीपाडवा हे नवीन गोष्टी खरेदी करण्यासाठी शुभ मुहूर्त मानले जातात. नवीन वर्षाचे किंवा नवीन हंगामाचे स्वागत करण्यासाठी नवीन कपडे, सोने, दागिने, वाहने, इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याची परंपरा आहे. दिवाळीसारख्या मोठ्या सणांमध्ये कुटुंबीय, मित्रपरिवार आणि कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देण्याची प्रथा आहे. यामुळे मिठाई, ड्रायफ्रूट्स, आकर्षक वस्तू, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू यांची मोठ्या प्रमाणात विक्री वाढते. तसेच दिवाळीच्या आधी घर स्वच्छ करणे, रंगरांगोटी करणे, सजावटीसाठी दिवे, फर्निचर किंवा नवीन वस्तू, भांडी खरेदी करणे यामुळे सण उत्सवाच्या काळात मोठ्या प्रमाणावर वस्तूंची खरेदी विक्री होते. तसेच दुकानदार व व्यापारी वस्तूंवर मोठ्या प्रमाणात ऑफर देऊनही नफा कसे कमावतात याचं उत्तर बघायचं झालं तर सण उत्सव आले की आपल्याला पहिली गोष्ट आठवते ती म्हणजे शॉपिंग. पगार झाला की लगेच आपण कपडे, खाद्यपदार्थ तसेच एखादी नवीन वस्तूंची शॉपिंग करतो. पण आपण वस्तू खरेदी करत असताना आपल्याला वस्तूवर कोणत्या दुकानात किंवा मॉल्समध्ये जास्त डिस्काउंट भेटेल, तसेच जिकडे ऑफर चालू असते तिकडे आपण खरेदी करायला जातो. एवढ्या मोठ्या प्रमाणात सवलती, ऑफर देऊनही उत्पादक तसेच व्यापारी नफा कसे कमावतात याचे उत्तर केवळ एका गोष्टीत नसून ते अनेक व्यावसायिक धोरणांवर अवलंबून आहे. त्यातील पहिलं धोरण म्हणजे वस्तूंची विक्री वाढवणे. वस्तूंची विक्री वाढवणे हा डिस्काउंट देण्यामागील सर्वात मोठी रणनीती आहे. सामान्य दिवसांमध्ये दुकानदार कमी विक्रीवर जास्त नफा टक्केवारी ठेवून काम करतात. याउलट उत्सवाच्या काळात ते नफ्याची टक्केवारी कमी ठेवून काम करतात.
पण वस्तूंची विक्री प्रचंड वाढवतात. उदाहरणानुसार समजून घ्यायचं तर समजा सामान्य दिवसांमध्ये एक वस्तू 100 रुपयामध्ये विकल्यास 30 रुपये नफा होतो. जर सवलत देऊन ती वस्तू 90 रुपयांना विकली तर 20 रुपयाचा नफा होतो. पण सामान्य दिवशी 100 ग्राहक येतात आणि उत्सवाच्या काळात 500 ग्राहक आले तर एकूण नफा कमी वेळात प्रचंड वाढतो. म्हणून कमी नफा जास्त विक्री या तत्वानुसार वस्तूवर डिस्काउंट देतात. दुसरं म्हणजे साठवलेला माल विकून नवीन माल भरणे. दुकानदार तसेच व्यापारी मोठ्या प्रमाणावर वस्तूची खरेदी करून वस्तूंचा साठा करून ठेवतात. सणासुदीचा काल हा व्यावसायिकांसाठी जुना साठा क्लिअर करण्याची उत्तम संधी असते. जुना माल गोदामात पडून राहिल्यास त्याचा साठवणूक खर्च वाढतो. कमी किमतीत विकल्यामुळे हा माल त्वरित बाहेर जातो आणि खर्चही वाचतो. साठा करून ठेवलेल्या वस्तूसारखी एखादी नवी वस्तू बाजारात आल्यावर लोक नवीन वस्तू घेण्यास उत्सुक असतात. अशा वेळी साठा केलेल्या वस्तूवर गुंतवलेले पैसे वसूल करण्यासाठी सवलती ऑफर दिल्या जातात, ज्यामुळे कमी किमतीत वस्तू विकल्या जाऊन वस्तू खराब होऊन होणारं नुकसानही टाळता येतं. तसेच नवीन वस्तूंचा साठा करण्यासाठी पैसाही उभा राहतो आणि गोदामही रिकामं होतं. तिसरं कारण म्हणजे दुकानदार व व्यापाऱ्यांना मिळणाऱ्या सवलती. जसं की सण उत्सवाच्या काळात ग्राहकांना वस्तूवर डिस्काउंट भेटतो, त्याचप्रमाणे दुकानदार व व्यापारी यांनासुद्धा वस्तूंची निर्मिती करणाऱ्या उत्पादकांकडून मोठ्या प्रमाणात डिस्काउंट मिळतो, ज्यामुळे दुकानदार व व्यापारी वस्तूंवर ग्राहकांना डिस्काउंट देऊनही चांगला नफा कमावतात. चौथं म्हणजे किंमत निर्धारण धोरण. बऱ्याच वेळा वस्तूंची किंमत कमी असूनही जास्त सांगितली जाते आणि मग त्या वस्तूंवर डिस्काउंट दिला जातो. जर एखादी वस्तू 90 रुपयाला असल्यास तिची किंमत 100 रुपये सांगितली जाते आणि त्या वस्तूवर 10%ची मुद्दाम ऑफर दाखवली जाते. म्हणजे ती वस्तू आपल्याला 90 रुपयांना मिळते आणि तिची मूळ किंमत ही 90च होती. म्हणजेच वस्तूची मूळ किंमत जास्त सांगून नफा कमावणे. पाचवं म्हणजे क्रॉस सेलिंग. आपण समजा एखाद्या कपड्याच्या दुकानात एक पॅन्ट घेण्याच्या उद्देशाने जातो आणि ती खरेदी करतो. मात्र बऱ्याच वेळा एखादा शर्ट किंवा दुसरी एखादी पॅन्ट आवडली तर ती सुद्धा आपण खरेदी करतो. यालाच क्रॉसिंग सेलिंग म्हणतात. सहावं म्हणजे जुने ग्राहक टिकून ठेवणे आणि नवीन ग्राहक जोडणे. सवलती फक्त दुकानदारांकडून विक्रीसाठी दिल्या जात नसतात, तर नवीन ग्राहक मिळवण्यासाठी आणि जुने ग्राहक टिकून ठेवण्यासाठी देखील वापरल्या जातात.
ज्या ग्राहकाने कधीच त्या दुकानातून वस्तू खरेदी केली नाही तो सवलत पाहून आकर्षित होतो. एकदा तो ग्राहक बनला की भविष्यात तो त्या दुकानात नियमित किमतीत खरेदी करण्याची शक्यता त्याची वाढते. मित्रांनो, या व्यावसायिक धोरणानुसार तुम्हाला समजले असेल की सण उत्सवाच्या काळात दुकानदार तसेच व्यावसायिक कशाप्रकारे डिस्काउंट देऊनही नफा कमावतात.